नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. तर आज मित्रांनो आपले गणपती दीड दिवसाचे आज विसर्जन होत आहे. तर आमच्या कोकणामध्ये कसा विसर्जन होतो तर ते तुम्हाला मी माझ्या मार्फ माझ्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओमध्ये एंडपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आपण पाहूया, आता गणपती काढलेला आहे खाली. मोरया मंगल मूर्ती.
बाहेर काना काढला काय?
हे बघा, हे आहेत ना, असा कणा काढला जातो. हे आलेले याचे पाय आहेत आणि आता गणपती बाप्पा हे आता जातेत ना, त्याचे पाय असे उठवलेले आहेत. हे बघा, दीड दिवसाचे गणपती आज विसर्जन होतो आहे.
नदी मग ते पाय
मोरया रे हो.
टाके त्यांनी मारले वाटतं त्यांच्या.
तिकडे पुढे या, पुढे तुझ्या गणपती.
त्याची गाडी बघा किती आहे.
काढ काढ.
ए, खालची तिथं.
फोटो काढते बघ, तू फोटो काढतो,
ए, घ्यायला ह्याला घे साईडला.
तू काढतोस.
तुझा काढायचा.
हे मित्रांनो आहे ना, दीड दिवसाचे आता गणपती आहे ना विसर्जन आज होत आहेत. तर हे बघा, आमच्या आता आता गणपती काढलेत बाहेर आम्ही. ही एक छोटी आहे मूर्ती बालगणेश.
काय बाबूला आलीस?
कोण तू? जो आज झोप आहे त्याची झोप नाही कोणाला चिडचिड करतो.
जा घेऊन जा, पुढे जा.
चल चल चल, गप्पा गेला आपल्या, गप्पा गेला. चल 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 चल, आपल्या गप्पा गेला, चल.
गणपती बाप्पा.
गणपती
हे अंदर.
हो.
मंगल मूर्ती.
आम्ही जाऊ का पुढं? निघालाय तो चालत. थांब सोनू.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. मंगल मूर्ती. उंदीर मामा की जय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. गणपतीला आणला सोळा बाप्पा. बाबू, आई कुठे आहे? पप्पा कुठे आहे?
तिकडे घे, तिकडे पुढे घे.
गणपती
तिकडे देतो बाई.
मी त्याला पुढे ने ना सगळ्यात.
त्याला मला पाचशे पाचशे दिवस ठेवा हजार लोक या.
घेतोस ना?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हो, इथे आरती कुणाची आहे? ए, इकडे इकडे भाऊजी, मध्ये मध्ये मध्ये. ए लाडो, ए विघ्न, इथे इथे. ए विघ्न, ए अरे इथे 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 इथे. सुमेध सुमेध. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खाली बघ, खाली बघ, ए खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. विदू गेला ना तिकडे. विदू.
आली सकाळी इकडे. ती म्हणते मी आवाज येतो म्हणते माई म्हणते मी म्हणते तू आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया. जय.
हर हर महादेव. सांगतो काय तो गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए अनु, याला जरा दाखव ना.
गणपती बाप्पा
गेला.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
ए बाबा, दगड लागल मुस्कानात, जा तिकडं. इथं कुठं पवाने घेतोय? पागल, इथं दगड आहे.
मोरया.
दगड आहे तिकडं, सगळं तिकडं पाणी आहे. मुस्कान फुटत नाही का इथं? तिकडं जा तिकडं, इथं नको पाहू. मम्मी, दगड आहे. दगड आहे तिकडे सगळ्या.
यावर्षी कमी आहेत का गणपती ह्या दोन दिवसाचे?
गेला गणपती गेला. ए माती माती आणि अरे बाबा, इकडे दगड आहे पण लाकडी. चल निघ निघ बाहेर, चल निघ बाहेर. अरे गणपती घेतला घेतला, आता हा पाडला गणपती.
घ्या.
आम्ही माती किती आणली? वेगळाच आहे हा. काय करायचं?
ए विकू, उडल ना तो. माल कडक.